नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावविषयक माहिती मिळत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांद्याचा भाव सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी जो एकूण कांद्याचा लिलाव झालेला आहे तो एक हजार एकशे पन्नास नग एवढा झालेला आहे. त्यामध्ये जो लाल कांदा आहे तो एक हजार एकशे पंचवीस नग एवढा आहे, तर जो उन्हाळी कांदा आहे तो पंधरा नग एवढा आहे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे जो कांद्याचं एकूण आवक आहे ती बारा हजार पन्नास क्विंटल एवढी आहे. तर आता आपण पाहूया की प्रति क्विंटल किती रुपये बाजारभाव मिळालेला आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जो लाल कांदा आहे त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये मिळालेला आहे, तर कमाल दर हा अडीच हजार रुपये मिळालेला आहे. तर सर्वसाधारण जो दर आहे तो एक हजार सातशे पन्नास रुपये एवढा मिळालेला आहे. त्याचबरोबर जो उन्हाळी कांदा आहे त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा सतराशे रुपये मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी कांद्यासाठी काय भाव मिळालेला आहे याविषयी माहिती दिलेली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.